सगळी नाती आणि माझी माणसं जवळ असताना सुद्धा माझी ओंजळ मला रीती वाटते. माणूस असूनही माणसांच्याच या जगात मला माणसांचीच भीती वाटते. जगणं इतकं कठीण होऊन गेलं ना की पुन्हा एकदा आईच्या कुशीत शिरून बसावं असं वाटतं. या जगात सगळीकडे शोध घेतला तरीसुद्धा स्वतःसाठी एक सुरक्षित अशी जागा कुठेच दिसत नाही. म्हणजे बोलत बोलत सहज कित्येकदा आपण विचारतो, एवढ्या अंधारच्या ग्राउंडला जातेस, भीती वाटत नाही का? मला भीतीच वाटायची, पहिल्यापासून भीती वाटायची. आणि हा विचारसुद्धा कित्येक वेळा यायचा. भीती म्हणजे नक्की काय असते? रात्री उशीर झाला किंवा सकाळी घरातून लवकर बाहेर पडायचं आहे, पहाटे बाहेर पडायचं आहे तर भीती वाटते. मग कशाची भीती वाटते नक्की? जेव्हा कशाची भीती वाटते हा प्रश्न यायचा ना, तेव्हा वाटायचं की माणसांचीच तर भीती वाटते. आपल्यासोबत कोणीतरी असावं, आपल्या घरातली व्यक्ती असावी, आपल्या जवळची व्यक्ती असावी असं आपल्याला वाटतं. म्हणजे आपल्यासोबत असणारी व्यक्तीसुद्धा माणूस असते आणि ज्याची भीती वाटते ती व्यक्तीसुद्धा माणूस असते. पण खरं तर प्रश्न पडतो की ती व्यक्ती खरंच माणूस असते का? त्या व्यक्तीला आपण माणूस म्हणायला तरी पाहिजे का? गेले काही दिवस रात्रीची झोपसुद्धा व्यवस्थित येत नाही आणि एक प्रश्न सतत सतावतो. म्हणजे अगदी गर्भात असल्यापासून ते हे जग सोडून जाईपर्यंत अशी एक जागा नाही आहे जिथे एक मुलगी सुरक्षित राहू शकते. खूप मुली रिक्वेस्ट करायच्या की मॅम प्लीज, माझे आईवडील मला शिकवायला तयार नाही आहेत, माझे आईवडील माझ्या शिक्षणासाठी सपोर्ट करत नाही आहेत, माझे आईवडील माझ्या लग्नासाठी फोर्स करतायत, तुम्ही माझ्या आईवडिलांशी बोला. आणि खूप पालकांसोबत मी याबद्दल यापूर्वी खूप वेळा बोललेसुद्धा की इतक्यात मुलीच्या लग्नाचा विचार नका करू, तिला शिकू द्या, तिच्या शिक्षणासाठी आवश्यक असेल तर तिला बाहेर राहू द्या. आता हिंमत नाही होत, ना हे सांगण्याची हिंमत होते ना कोणाला धीर देण्याची हिंमत होते. आणि मानसिकता एवढी खराब आहे लोकांची. एखाद्या मुलीच्या बाबतीत असं काही घडलं, कित्येक लोक सहजपणे, अगदी सहजपणे त्या मुलीला कॅरेक्टरलेस ठरवून रिकामे होतात. पण जेव्हा अशाच गोष्टी ज्या मुलीला कॅरेक्टर म्हणजे काय हेही माहिती नसतं, जी अगदीच चिमुकली असते, इतकी निरागस असते की कुठल्याही पापाचा आणि चुकीच्या गोष्टीचा स्पर्शही जिला कधी झालेला नसतो, त्या मुलीच्या बाबतीतही घडतं तेव्हा काय? तेव्हा सुद्धा असंच म्हणायचं का? प्रत्येक वेळी प्रश्न पडायचा लहानपणापासून. म्हणजे एखाद्या मुलीचा विनयभंग झाला, एखाद्या मुलीवरती जबरदस्ती केली गेली, तिच्या घराची इज्जत गेली. म्हणजे मुलीने कुठलीही गोष्ट केली की तिच्या घराची इज्जत जाते. मुलांच्या बाबतीत काय? सगळीच मुलं तशी आहेत असं मला म्हणायचं नाही आहे, पण समाजाची ही जी मानसिकता आहे ती बदलण्याची फार गरज आहे आणि हा बदल स्वतःच्या घरापासून, स्वतःपासून झाला पाहिजे. चार माणसात जाऊन भाषणं देणारी आणि चार माणसात जाऊन मोठे मोठे शब्द आणि मोठी मोठी वाक्य वापरणारी माणसं पाहिलीत, पण जेव्हा तीच गोष्ट त्यांच्या स्वतःच्या बाबतीत येते किंवा त्या गोष्टीच्या बाबतीत निर्णय घेण्याची वेळ त्यांच्या स्वतःवरती येते, तेव्हा मात्र त्यांचे तेच भुरसटलेले विचार असतात, तेव्हा मात्र त्यांची तीच भुरसटलेली विचारसरणी असते. म्हणजे संध्याकाळी 6:30-7 वाजले आणि घरी अजून कोणी आलेलं नाही आहे, तरी घरात सुद्धा स्वतःच्या भीती वाटावी, इथंपर्यंत मनावरती आघात होऊ शकतो आपल्या, कारण गोष्टी आजूबाजूला तशा घडतात. स्वतःच्या घरामध्ये स्वतःच्या आईवडिलांसोबत असताना, आपण जिथे काम करतो त्या ठिकाणी, आपण दररोज जिथे वावरतो त्या ठिकाणी, म्हणजे कुठल्याच ठिकाणी सुरक्षित वाटत नाही आहे. नक्की जगतोय काय आणि कुठे राहतोय आपण, कुठे जगतोय आपण? I don't know की या विषयावरती काय बोलायला पाहिजे किंवा शब्दही नाही सुचत आहेत मला, पण ही रियालिटी आहे की 7 वाजल्यानंतर घरी जर कोणी नसेल तरी स्वतःच्याच घरात भीती वाटायला लागते. कुठे चाललोय आपण, कुठे चालली आपली मानसिकता? मुलांना मोठ्या मोठ्या शाळेत घालायची स्वप्न आईवडील पाहतात. इंग्लिश मीडियममध्ये माझा मुलगा, माझी मुलगी शिकली पाहिजे. पण कुठेतरी संस्कार नावाची गोष्ट सुटत चालली आहे. ज्या काही मूवीज येतात ज्याचा फार मोठा एक परिणाम जो असतो, एक प्रभाव जो असतो तो समाजावरती, समाजातल्या तरुण मुलामुलींवरती पडत असतो. आजकाल मूवीजमधून सुद्धा अशाच गोष्टी प्रमोट केल्या जातात.
ज्या ॲक्च्युली माणुसकीच नाही, एक माणूस म्हणून जगताना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या गोष्टी आहेत आणि तरीसुद्धा त्या गोष्टींचं समर्थन केलं जातं. अशा गोष्टींना फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला जातो. या सगळ्या गोष्टी ज्या काही घडतात त्याला फक्त एकच गोष्ट कारणीभूत नसते, खूप कारणं आहेत. त्याच्या मुळाशी घाव घालता आला पाहिजे. भीती फक्त मुलींच्या मनात वाढत चालली आहे, पण जे लोक अशी कृत्य करतात, जे लोक असं खरोखर वागतात, ज्या लोकांमुळे या गोष्टी घडतात, त्या लोकांच्या मनात मात्र कुठलीच भीती नाही आहे. त्या लोकांना एक विश्वास असतो, मी काहीही करेन पण मी सही सलामत याच्यातून बाहेर पडेन. आणि हे सगळं करून काय मिळतंय? एखाद्याचं आयुष्य बर्बाद करून, एखाद्याचं आयुष्य त्याच्यापासून हिरावून घेऊन, म्हणजे जंगलातले हिंस्र प्राणीसुद्धा ज्या प्रकारचं कृत्य करत नाहीत ना, त्या प्रकारची कृत्य माणूस म्हणून जन्माला आलेले ही जनावरं करतात. आणि याच्यानंतर होतं काय? एक कॅन्डल मार्च, एक मोर्चा, एक आंदोलन, नंतर काही महिन्यांनी, काही दिवसांनी जिकडे तिकडे प्रत्येकाचं आयुष्य जसं तसं चालू होतं. आणखी परत कोणीतरी एक मुलगी जिच्या बाबतीत परत असा प्रकार घडतो, परत तेच. पण घरातून बाहेर पडतानाच काय, अगदी घरात राहून सुद्धा काम करताना खरंच मुलींना सेफ वाटतंय का, ह्याचा विचारच कोणी करत नाही आहे. आणि ते सेफ वाटावं, मला असं हे नाही म्हणायचं की प्रत्येक वेळी अवलंबून राहायला पाहिजे किंवा प्रत्येक वेळी सेफ्टीसाठी गोष्टी बघितल्या पाहिजेत. आज जे लोक सुरक्षेसाठी म्हणून असतात त्या लोकांचासुद्धा भरोसा नाही आहे की ते खरंच सेफ्टीचंच काम करतील. म्हणजे जगामध्ये असं झालं की विश्वास ठेवायचा कोणावरती आणि गोष्टी करायच्या कोणाच्या भरोशावरती. एक तर नक्की आहे की सेल्फ डिफेन्स मुलींना शिकवणं फार जास्त गरजेचं आहे आणि माझ्या मते तरी सेल्फ डिफेन्स हा शालेय अभ्यासक्रमाचा, शालेय शिक्षणाचा एक अनिवार्य भाग झाला पाहिजे की कंपल्सरी मुलींना सेल्फ डिफेन्स शिकवलाच गेला पाहिजे. बाकी मी ज्या विषयावर बोलले तुम्हाला तर कळलंच असेल, पण जे काही आजूबाजूला घडतंय त्याच्यातून बाहेर पडणं फार कठीण होतं आणि अजूनही कठीण आहे, कारण ते विचार स्वस्थ बसू देत नाहीत. रात्र रात्रभर त्या विचारांमुळे झोप येत नाही. आणि आपण किती हतबल आहोत, आपण किती हेल्पलेस आहोत, या गोष्टीवरती रिॲक्ट काय व्हायचं, फक्त म्हणजे येणारा हुंदका दाबायचा इतकंच आपल्या हातात आहे का, हा एक विचार येऊन जातो.
मी तर फक्त एवढंच म्हणेन की जे सगळे या गोष्टीतून सफर करतायत, कित्येक मुली ज्यांच्या बाबतीत हे प्रकार घडलेत, घडतायत, पण त्यांना आवाज नाही आहे. कधी घरातल्यांमुळेच आपली इज्जत जाईल म्हणून, कधी समाजाच्या दबावामुळे, कधी स्वतःला वाटणाऱ्या भीतीमुळे, बऱ्याच कारणांमुळे. त्या प्रत्येक मुलीला देवाने हिंमत द्यावी इतकंच मी म्हणेन. आणि मुलींनासुद्धा स्वतःला याची जाणीव करून देण्याची गरज आहे की आपण अबला नाही आहोत, आपण दुर्बल नाही आहोत. स्वतःचं रक्षण स्वतः करण्यासाठी स्वतः उठून तयारी करणं फार गरजेचं आहे. नाहीतर माहिती नाही, गर्भात तर सुरक्षित नाहीच आहे मुलगी, पण ज्यावेळेला जन्म घेते तिथंपासून ते हे जग सोडून जाईपर्यंत प्रत्येक पावलावरती तिला या गोष्टी फेस कराव्या लागतात. प्रार्थना तरी कोणाकडे करायची हा पण प्रश्न पडतो. बस, शब्द नाही आहेत बोलण्यासाठी, व्यक्त होता येते की नाही हेही कळत नाही आहे, पण जे मनात येत गेलं ते बोलत गेले.